या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याला ज्या व्यक्तीने ऊर्जा दिली, हजारो क्रांतिकारकांना आणि स्वातंत्र्यवीरांना ज्यांनी प्रेरणा दिली आणि सामान्य माणसाचं पौरुष जागृत करण्याचं काम ज्यांनी केलं, त्या व्यक्तीचं नाव लोकमान्य बाळ गंगाधर टिळक होतं.
Lokmanya Tilak भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे आद्य प्रवर्तक, त्यांचा आज स्मृतिदिन. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करत त्यांनी प्रत्येक भारतीयांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत पेटवली. त्यांच्या स्वदेशी, स्वराज्य, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण या चतुसूत्री कार्यक्रमामुळे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा मिळाली. 1905 साली बंगालच्या फाळणीनंतर देशभरात संतापाची लाट उसळली. या घटनेमुळे स्वदेशी चळवळीला चालना मिळाली. टिळकांनी देशवासियांना स्वदेशीची हाक देत गरजेच्या वस्तूंचे उत्पादन आपल्या देशात व्हावे असा आग्रह धरला. तसेच विदेशी वस्तूंचा बहिष्कार करण्याचे आवाहन केले. पुण्यात स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नेतृत्वात परदेशी कपड्यांची होळी करण्यात आली. टिळकांनी देखील या होळीत उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपला पाठिंबा दर्शविला. या चळवळीमुळे स्वदेशी उद्योगांच्या निर्मितीला चालना मिळाली. देशवासियांच्या मनात स्वातंत्र्याची जाणीव निर्माण होऊन आत्मनिर्भरतेचा संदेश मिळाला. New India आणि Atmanirbhar Bharat या संकल्पनेच्या माध्यमातून आपण लोकमान्य टिळकांच्या विचारांचा वारसा असाच पुढे घेऊन जाऊया, विकासाकडे वाटचाल करूया. स्वदेशी आणि आत्मनिर्भरतेची कास धरणारे प्रखर राष्ट्रभक्त, थोर क्रांतिकारक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.